नमस्कार मंडळी, तुमचा लाडका मी Pdjadhav. आता ताईने फोन केलता मम्मीला का बाहेर जायचं आहे, पण एक्झॅक्ट माहीत नाही कुठं जायचं आहे. तर त्याच्यामध्ये माझं पण एक ब्लॉग शूट होणार आणि त्याच्यामध्ये फिरायला पण मला भेटणार. आता बघू खाली रिॲक्शन काय होतो, कारण का ताईला माहीत नाही का मी येणार आहे. तर त- चला मित्रांनो, खाली आता जाऊया आपण.
तू आजारी झाली ना म्हणून नाही पळत नाही जायचं.
मग मम्मीला पाण्यात नाही न्यायचं?
नाही.
मग कोण जाणार आहे पाण्यात?
तू, मम्मी, पप्पा, आई सगळे.
मी पप्पा मी पप्पा आणि आई. अजून?
अजून मी, आई, तू, मी.
हां, पण तुला नेणारच नाही कोण.
अरे नेणार आहे ना.
नाही ना बाबू, तुला नेणारच नाही. आज तू पण नेणार, मी आणि मम्मीच चाललोय.
नाही यायचं.
तुला फक्त असंच तयारी केली.
नाही मला यायचं.
हा, अरे खरंच,
नाही मला
अरे खरंच बाबू.
नाही मला यायचं.
मग रडून दाखव मला, रडून दाखव. <laughs> चल चल, आ तू खाली वाट बघते, चल. हम्म. या साईडला मित्र ताई, भाऊजी आणि आणव चालत येतोय.
यायचं आहे का जायचं?
बस बस, पुढं बस, पुढं बस, पुढं बस लवकर. अरे पुढं मस्त आहे गाडी, बुम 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 जाऊ. मम्मी आहे बा या साईडला, मम्मी आहे. बस लवकर पुढं. काय खातो रे? चिप्स. इकडे आहे ताई आणि मम्मी आणि आपली सीएनजी भरायला लावले. भाऊजी तिकडे आहेत. हे रानताई कुठून यायला लावले आम्हाला माहित नाही. भाऊजी येणार का तू येणार आहे? हा बाबू, ये घे, ये घे, खा खा. हा, एक आणवला दे, एक तू खा. तर एक्झॅक्ट माहित नाही कोण नेणार आहे, बघूया आता कसं काय होतंय.
चाललो का?
माठवले माठवले, पप्पा माठवला, तू माठवली, धीरू माठवले, माठवले धीरू,
हे अन्वी, हे मला माटोले बोलतात. मी माटोले आहे का ग? मा तुला बोल.
नाही मातोले.
तू पण माठवली.
मी पण नाही मातोली.
तुम्ही दोघं मग धीरू आणि तू दोघं माठवले.
आणि कुठं चालले तू?
आपल्याला पाण्यात जायचं.
तुला टप आणतो टप. हे भाऊजी आहेत आमचे.
केव्हा आला झोपायचं कुठले काल आलेले ते?
भाऊजींना खूप गरम झालंय. भाऊजी काय, अरे एसी चालू केले आता, चिल्ड होते.
हा,
लॉगच चालू केलं.
अंकल आला होता ते
मॅडम कळालं मला तुझं.
भाऊजी आमचे
त्यांनी
काय
हात दुखत होता तुझा गाडी चालवायला.
नाही खरंच दुखते माझ्या मान चमक.
ते राग देऊ नको, कॅमेरा पकडायला नाही तुझा हात दुखत.
अहो कॅमेरा आणि गाडी चालवणं फरक आहे.
काय
अनु माझी मान चमक मारली ना
नाही.
मी कसं हे
ना
पप्पाला चमक मारली.
वरती मस्त लगेच तिथंच फोडून बिडून लय छान
मग. तर आम्ही आलेलो आहे मुलगाव मध्ये वडापाव खायला. मम्मीला आवडतो मुलगावचा वडापाव.
मला पण आवडतो वडापाव, त्याला पण वडापाव आवडतो.
हा काय काय आवडतो तुला?
मला वडापाव आवडतो.
काय नाही आवडत. चला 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 वडापाव खायला चला. आणि क्लायमेट पण बघू शकता मित्रांनो, एकदम खतरनाक झालेलं आहे, एकदम खतरनाक.
एकदम खतरनाक, एकदम.
या साईडला बघा. ओ भाईसाब आ जाओ. हे ग म्हातारे म्हातारे, क्लायमेट बघू शकता मित्रांनो. चला वडापाव खायला. एक साथ एक साथ नाव खाऊ. हे म्हातारे अण्णा तू काय तू काय खातो? जम्स. तू काय खाते का?
मीडियम.
आणि आई आईला बोल काय पाहिजे, बोल काय पाहिजे. ते बघ वाटलंच मला.
असं नाही खायचं, एक एक करून खायचं.
ते मला सगळं एकत्रच आहे खायला की सुरुवात झाली. तर मित्रांनो वडापाव आलेला आहे आणि आता आई आता एकदम मस्त खाणार आहे. मिरची सकट
कोण खायला येणार आहे? या खायला.
मिरची. या मित्रांनो वडापाव खायला. तर नाश्ता बिष्टा करून झालेला आहे आणि भाऊजींनी पण मस्त काय आम्हाला फिरवलेलं आहे. आता बघूया आता भाऊजी कुठं नेतात, घरी नेतात का आपल्या विनायकच्या इथं जायचं आहे. विनायकच्या इथं जरा झलक दाखवू. भरपूर दिवस झाला विनायकच्या इथं गेलो नाही. आणि कुठं जायचं
नशेला
नाचायला? कुठं नाचायला?
नशेला नशेला
हा हो नाचा.
नशे काय
काय माहित काय बोलते.
नशाई आ
नाचायला? तू तोंड का असं करतो, नीट कर.
नशेली नशिला.
हा तर मित्रांनो आता आलेलो आहे एम जे गार्डनच्या इथं, कारण का पोरांना खेळायचं होतं म्हणून आलो. आणि भाऊजींना आपल्या भाऊजींच्या घरी सोडलेलं आहे. तर चला थोडासा गार्डनमध्ये पोरांना खेळूया. आणि इकडे या साईडला पण बघा पाऊस पडलाय वाटतं, सकाळी पाऊस पडला वाटतं इकडं.
थांबलं करवंदा शिपाई पण खाल्लं.
आई, मला चटणी पाहिजे.
कोणती चटणी?
त्याने केली चड्डी.
गेली.
काय केला तुम्ही?
शिशू.
नाही शिशू. चला मग मग चला आता.
झालं का?
हे बघा, या अन्वीला पॉपकॉर्न पाहिजे होते तर रडत होती. तर मित्रांनो, आता आणले पॉपकॉर्न. आता पॉपकॉर्न बनवूया, तिला जरा खायला देऊया. खायला पाहिजे ना? होय, खायला पाहिजे, बनवायचे आहे ना?
नाही, बनवते नाही. मला असेच खायचे.
मग चल बनवू, चल बनवू, चल चल बनवू, चल बनवायला लागतं ते.
नाही नाही नाही
तुला दाखवतो, चल बनवायला लागतं ते.
नाही
पॉपकॉर्न आता टाकलेले आहेत. कसा असंच बघा, फटाका वाजवायला लागल्या, टपटप टपटप वाजवायला लागल्या. भाकरी करायला लावल्या प्रीतीने. बस का ग, बस का ते. मित्रांनो, पॉपकॉर्न झालेले आहेत रेडी. आमच्या राणी साहेबांना देऊया. घ्या मॅडम, खावा पॉपकॉर्न खावा. आणि कसे झाले ते पण सांगा. गरम आहे का?
नाही करणार मी सगळा.
नाही गरम, खा खा पटापट पटापट. तर या मित्रांनो पॉपकॉर्न खायला. तर गरम बघा किती झालं मित्रांनो. तर मस्त की आम्ही फिरून आलो, जरा मजा पण केली आणि अन्वीनी पण मजा केली. दोघं पण मुलं रडत होती कारण का त्यांना अजून खेळायचं होतं गार्डनमध्ये. पण कसं आहे, घरी पण लवकर यायचं होतं, त्याच्यामुळं आम्ही जास्त खेळलो नाही. नेक्स्ट टाईम पोरांना नेऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करो, काय
लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओला भेटूया आपण. Bye bye.